परमपूज्य parmatma ek सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे गट नंबर तीन पंधरा कळमना शाखेच्या सर्व सेवकांच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak भाऊराव भाऊ यांच्या भाऊराव भाऊ मेश्राम यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम.
चालू हुई है अभी बैठक।
तसेच सर्वांची वाराणसी आई उपस्थित आहे, याला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष महोदय कळमना शाखेतले कार्यकर्ताजी, ज्येष्ठ सेवक सेविका मुलबाळ उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. आता सेवकाने आपापल्या परी अनुभव सांगितले आणि आमच्या अतुल भाऊनं बी margdarshan केलं.
और अच्छा लग रहा है।
अतुल बापूंना तर ते म्हणाले का बैठकीत येणं जरुरी आहे. तर खरी गोष्ट आहे त्यांची, बैठक हे बाबाच्या नियमाची आहे आणि पहिल्यापासून ते चालत आहे. आधी सांगितलं, वैद्यकीने सांगितलं, महिन भाऊनं सुद्धा सांगितलं का बाबाचे शब्द होते का बाबाच्या टिमकीला जरी नाही गेले तर चालन, बाबाचे शब्द होते का बैठकीत जायलाच पाहिजे, हे पक्का आहे. आणि परंतु त्यांनी हे जे म्हटलं की आपण बैठकीत येतो, हे गोष्ट अगदी बरोबर आहे. परंतु ते आपण बैठकीत नाही आलो आणि आपण जरी ते यूट्यूबवर अगर पाहिलं ते आप ते म्हणजे ते जमत नाही तसं. कारण यूट्यूबवर आपण जे बैठक पाहतो त्याची असीन आणि बैठकीत येणे असीन जमीन आसमानचा फरक असते. कारण बैठकीमध्ये आल्याचे अनुभव अलगच असते आणि ते यूट्यूबवरचे ते अनुभव राहते, चांगले राहतात, त्याच्याबद्दल काही वाद नाही. कोणी बी margdarshan करते तर आपापल्या परी चांगलंच करते आणि त्यांची ते ऐकतातच. परंतु ते ऐकून बैठकीत नाही जायचं म्हणजे ते गलत वाटते. तर पहा, बाबांनी आपल्याला हर हर काम शिक हर शिकवलेले आहेत. आताच भावरा भाऊनं आपल्याला खूप margdarshan केले, तर आता महिन भाऊंनी त्यांना सांगितले का भगवंतांनी त्याला खेळवलं आहे आणि एक खरी गोष्ट आहे. कारण भावरा भाऊ, मी तुम्हाला अनुभव सांगते, टाईम तर जास्त आहे नाही, पण माझे अनुभव खूप आहे. तुम्ही काहीच नसं खेळवलं, पण मी असं काही भगवंताला आजमावलं आहे का विचारायची गोष्ट नाही. त्या काळामध्ये का अगर एखाद्या जरी चौकात मला सूट भेटली असती तर खरंच एखादा चौक माझ्या चालू राहिला असता. मी एवढा चौकीला माणूस होतो.
कारण मला सौका सारखे होते, जुवा बी होता, दारू बी होता आणि सट्टा बी होता. एवढा चौकातला माणूस होतो मी. परंतु मी त्या तीनही चौकाले परमेश्वरापाशी अजमावलं तर भगवंताने मला एकाही याच्यामध्ये सूट दिलं नाही. तेव्हा टाइम आहे ना, एखाद्या वेळ कधी मी सांगणार असते. तर बा मला तीनही याच्यामध्ये बिलकुल नप्पच करून टाकलं, मला पुरा असं एकदम नाहीसे करून टाकलं. एका महिन्याचा अनाज मी शॉर्टकटमध्ये सांगतो का एका महिन्याचा अनाज आठ दिवसात खतम झालं. याचा विचार करा तुम्ही. वरतून सट्ट्यामध्ये ते झालं आणि जुव्यामध्ये काहीतरी घडलं होतं आणि एका याच्यामध्ये दारू नाही पेली तर ताडी पेली. बा दारू नाही पेली, बाकी मी दारू तर पेली नाही, पण ताडी पेली. ताडी बी ते दारू नाही आहे, दारूची एक नशा असते, लक्षात ठेवा. त्यांनी पुरं मला सुजवून टाकलं होतं, पुरं खालतून पासून तर वरतपरी पुरं सुजवून टाकलं. मी हर याच्यावर अजमावलं, परंतु त्या भगवंतानी मला ते नाही काहीच मला साक्षात होऊच दिलं नाही मला. तर म्हणून म्हणतो का भगवंत कधी सोडत नसते. आताच महिन भावाने सांगितलं का बाबाच्या उपस्थितले सेवक जे होते ते आज त्यांनी सांगितलं कसे आम्ही नाही पाहिलेलं आहे. आज एकतीस वर्ष झाले मी मार्गात आलेला आहो, मी ना लगेच पाहिले आहेत किती कोणा घोटाळे केले, कोणा का केले, माझ्यापाशी सर्व ते लोकांचे का आहे, पण आपण कधी कोणाचं असं सांगत नाही. ज्याची करणी राहते तो पाच बजे आपल्याला काही कोणाशी घेणं देणं बी नाही. तर पहा भगवंत असे आपले दयाळू बी आहेत आणि चालूही खूप देते आणि त्याले खिचतेत बी. बैलाचा जसा आपण कासरा सोडतो, बैल मी एक कास्तकार माणूस आहो, मी सर्व नागर वकर तिपन सर्व हकललेलं आहे, म्हणून त्याच्यातला मी एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो का बैलाचे जरी आपण कासरे ढिले सोडले तर तो बैल खूप चालते खूप चालते, जसा त्याला जाऊशा लागला तसं चालते. पण जेव्हा तो आपण जसे अगदी बैलाला असं आवरतो का नाही तर जाग्यावर बैल उभा राहते.
हॅलो.
आवरल्यानंतर बैल उभा राहील ना, जो कास्तकार माणूस आहे त्यालाच समजणे. जसे आपण ज्यांना कधी कास्तकारी बघितलीच नाही तर ते कधीच नाही पाहणार.
हा, बोला ना.
तर तशावानी हे गोष्ट आहे. जसं आपल्याला परमेश्वर जेव्हा वाटते का खूप आपण चालतो, खूप समोर चालतो, खूप गलत्या करतो, खूप काही करतो, मनमानी करतो, पण जेव्हा भगवंत जेव्हा खिचते का नाही तर असं जमा करून देते का पुरे अरे कुठे सर्वे जमाच करून देते.
काही नाही मी आता बैठकीत आहो, चर्चा बैठकीत आहो. उद्या किती वाजता येत आहे? ठीक आहे. कोण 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 आहे सोबत?
हे भगवंतापाशी कला आहे, म्हणून त्याच्यासाठी तेवढी कला कराही नको.
ठीक आहे, मी बैठकीत आहो, चर्चा बैठकीत, मग फोन करतो.
आणि बाबानं दिलेले जे नियम असते, नियम तर आता सर्वांना माहीत आहे, लाईनापासून पोरांना माहीत आहे कोणते नियम आहे काय, सत्य बोलणे, मर्यादा पाळणे आणि प्रेमानं वागणे.
घरीच आहे ना मी. मग फोन करतो, मी चर्चा बैठकीत आहो.
हे बोलणं सोपी आहे, बोलायला काही नाही वाटलं मला, नाही का, बोलायला काहीच नाही वाटलं, परंतु ते करणं खूप कठीण आहे बरं.
ठीक आहे.
असं नको समजा सत्य बोलणं, सत्य बोलूच नाही शकत माणूस.
मर्यादा पाळणार, मर्यादा पाडूच नाही शकत असं म्हणायला हरकत नाही. कोणी नाही असं मला वाटते का कोणी पाडत असं म्हणून. दहातून सन्याने शंभरातून दहा असताना किंवा पंचवीस असेल, नाही तर काही मर्यादा बी सुद्धा पाडू शकत नाही, हे मला माहीत आहे. कारण मर्यादा म्हणजे काय होते आणि प्रेम, प्रेमाने सुद्धा ते वागू शकत नाही. कारण आताच कोणीतरी margdarshan केलं, कोणा त्या आपल्या आपल्या का म्हणते रागोर्तीन बाईनं, त्यानं margdarshan केलं. कसं ते आल्यानंतर पती परमेश्वराला कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, ते त्यांचे त्यांच्यामध्ये ते संस्कार त्यांनी सांगितले. आता ते ऐकण्यावाल्याला ऐकून सगळ्यांनी ते आपल्या दिमागामध्ये फिट्ट करायला पाहिजे. कारण जो घरचा माणूस जेव्हा बाहेरून येते, दहा कामं करून येते, दहा कामं करून आल्यानंतर तो कदाचित त्याचं कोणतं काम कधी आडवं तेडवं झालं तर त्यांच्या दिमागामध्ये खूप खूप असं टेन्शन राहते, टेन्शनवाला माणूस राहते. आणि चांगलं झालं ना ते एकदम चांगल्यानं घरी येते. आता घरी आल्यानंतर पत्नीनं काय करायला पाहिजे त्यांना सांगितलंच आहे, पण त्यानं अपुरं सांगितलं थोडंसं. पण पत्नीनं काय करायला पाहिजे, जसे आले नमस्कार घ्यायला पाहिजे त्यांच्याशी. नमस्कार जरी नाही घेतली असं तरी चालत. आले त्याने हातपाय धुतलं, हातपाय धुतल्यानंतर त्याला पहिले मेन चीज काही न बोलता काही न करता एक गिलास पाणी आणून त्याला द्यायलाच पाहिजे. पाणी दिल्यानंतर त्यांना विचारायचं का का चाय वगैरे घ्यायची आहे का, तर चाय मांडू का? अगर त्यांनी म्हटलं का हो चल चाय पिऊन टाकू, तर ते चाय त्यांना मांडली. और त्याचे ते पूर्ण जेवढं बी काही बाहेरचं टेन्शन असन, राग तम तर ते बी जे बी काही असन ते त्यांचं तेव्हा शांत पडून जाते. मग लागन तर त्यांचं ते चांगल्या गोष्टी होत असतात. अगर ते येता येऊन कधी म्हणलं का ते असं झालं ते तसं झालं, ते नाही आणलं माझ्यासाठी, ते नाही आणलं माझ्यासाठी, मग त्याचा पायरा पहिलाच गरम राहते, तर तो अजून तो जास्त भडकते. तर हे कसं एक बाईचे एक नियम असते. हे तुम्हाला समजलं आहे का? त्याच्या शब्द समजलाच असेल तुम्हाला, तर हे कळायला पाहिजे म्हणून त्याच्यातलं तुम्हाला एक अनुभव सांगितलं. भरपूर काही असे अनुभव आपल्या जीवनामध्ये आहे. फक्त आपल्याला तीन गोष्टीकडे लक्ष देणं आहे का आपले स्वतःचे पहिले कर्म बनवायचे आहेत. मेन चीज कुठं आहे, आपले कर्म बनवायचे आहेत. आता कर्म बनवणं कोणाच्या हातात आहे? देवाच्या हातात आहे, भगवंताच्या हातात आहे, कोणाच्या हातात आहे? कार्यकर्त्याच्या हातात आहे. आम्ही ज्येष्ठ सेवक, आम्हाला थोडासा अनुभव असतो तर आम्ही तुम्हाला सांगून तर आमच्या हातात आहे. कोणाच्या हातात आहेच नाही. कर्म हे बनवणं फक्त आपल्या हातामध्ये आहेत. कसे बनवायचं आहे, कसं राहायचं आहे, कसं वागायचं आहे, कसं बोलायचं आहे, हे फक्त आपल्याला कर्म बनवायचे आहे. त्यांनी कर्म बनवले तर तो खरोखर भगवंतावर त्याचा विश्वास जाणार आहे. न सांगतानी न बोलतानी त्याचा विश्वास जरूर त्या भगवंतापरी जाईन, हे पक्क असं निश्चय आहे. अगर त्यांनी जरी ते कर्म आपला विश्वास त्यांचा जरी भगवंतावर गेला तर भगवंत त्याला सबुद्धी न बोलतानी न मागतानी त्याला भगवंत जरूर त्याला सबुद्धी देणार आहे.
ह्या गोष्टीकडे तीन गोष्टी मेन चीज यांच्याकडे लक्ष देणं जरुरी आहे. आणि तेच आपल्या मुलाबाळांना सुद्धा सांगा, परिवारांना सुद्धा सांगा आणि कोण्या सेवकांना सुद्धा सांगा. हे तीन गोष्टी त्या भगवंताच्या कृपेनं विनंती केली. आणि जेव्हा उठलो, उठल्यानंतर बसलो मी, बसल्यानंतर कशा त्या मला आठवल्या हे मला नाही माहीत, मला काहीच नाही माहीत. जेव्हा असा बसलो ना, भगवंताकडे असं नजर केली, त्या तीन गोष्टी बरोबर माझ्या मुखामध्ये आल्या आणि त्याचं ते उल्लेखन बी आलं. पण भगवंत कधी कधी जे बुद्धी देत असते ना, तर ते बुद्धीचा विकास त्या परमेश्वर देते. माझी काही ताकद नाही आहे आणि माझे काही करायची काही ताकद नाही. काम काम धंदा हे तो परमेश्वर आहे, तो करून घेते, तो घडवून घेते. तर त्या परमेश्वराची कृपा आहे. टाइम जास्त न होता एवढंच बोलू मी आपले फक्त नियमाकडे चाला, मी बी चालण्याचे प्रयत्न रा कर करत राहीन. एवढं मी आपले बोलून दोन शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. काही माझ्या हातानं आज गावावरून बैठकीत येण्याकरता मुक्काम करण्यासाठी माझे भाऊ सुद्धा म्हणत होते, बहिणी सुद्धा म्हणत होते, पण माझी बाबाची बैठक असल्या कारणामुळे मी आज मुक्काम नाही केला आणि बैठकीच्यासाठी म्हणून जाणून मी इथं हजर झालो. त्या बाबाची कृपा आहे. कारण मला बैठक असली त्या दिवशी कधी मला कोण राय म्हणलं तरी मला ते काही जमत नाही, तर ते बाबाची कृपा आहे. तर पण आज सेवकांनी एवढं विनंती करतो का बैठकीत येण्याचे, टायमावर येण्याची, थोडीशी लवकरात लवकर थोडंसं येण्याची पुरताही करत जा, एवढी मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. आणि आपले एवढे बोलून दोन शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.
बोलायचे आहे का?